पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. वैकुंठवासी हरिभक्तिपरायण गुरुवर्य शांताराम गुरुजी यांचे चरित्र. वैकुंठवासी गुरुवर्य शांताराम गुरुजींचा जन्म कोकणातील वेंगुर्ले या गावी सन एकोणीसशे पाच साली झाला. गुरुजींचे वडील वैकुंठवासी महादेव सगुण कांबळे हे जरी मूळ वेंगुर्ल्याचे तरी पण उद्योगधंद्यानिमित्त त्यांचे बरेचसे वास्तव्य मुंबईतच झाले. ते मुंबईतील मोठमोठ्या बिल्डिंगला रंग देण्याचे कॉन्ट्रॅक्टर होते. त्यामुळे त्यांना भरपूर पैसे मिळत असे, पण पैशाचा योग्य विनियोग करण्याकडे त्यांनी बिलकुल लक्ष दिले नाही. आपल्या पश्चात मुलाचे व बायकोचे कसे होणार याचाही कधी विचार केला नाही. पैसा भरपूर असल्यामुळे गुरुजींची विद्यार्थी दशा आर्थिकदृष्ट्या बरीचशी सुखात गेली. लहानपणापासूनच गुरुजींची प्रकृती नाजूक होती. त्यामुळे त्यांना पौष्टिक खाणे आणि औषधांचा खोराक नेहमी चालू असायचा. तब्येतीत कधी सुधारणा झाली नाही. गुरुजी वेंगुर्ल्याच्या जॉर्ज इंग्लिश स्कूल या शाळेत शिकत होते. त्यांची गणना हुशार विद्यार्थ्यांमध्ये होत असे. त्यांचे स मराठी, संस्कृत, इंग्रजी हे विषय उत्तम होते. गुरुजींची आई फार देखणी, तशीच ती प्रेमळ, सालस, भक्तिप्रधान आणि परोपकारी होती. शांताराम गुरुजी दहा बारा वर्षाचे असताना त्यांच्या घरी एके दिवशी एक साधू पुरुष भिक्षेच्या निमित्ताने आले. ते गुरुजींकडे पाहून त्यांच्या आईला म्हणाले, हा तुमचा मुलगा फार मोठा होईल, पण तुमच्या संसाराला याचा काहीच उपयोग होणार नाही. विचारमग्न अवस्थेत आईने साधूला भिक्षा दिली. साधू भिक्षा घेऊन निघून गेला. एकोणीसशे वीस सालच्या पूर्वीची गोष्ट. गुरुजींच्या लहानपणी त्यांच्या गावी पंढरपूरचे जयराम स्वामींचे मठाधिकारी तुकाराम महाराज यायचे. सोबत भालदार, चोपदार वगैरे लवाजमा असायचा. तो रुबाब पाहून सहजच तेथील अनेक बालमने त्यांच्याकडे आकर्षिली गेली. गुरुजी व त्यांचे मित्र अशा बऱ्याच मुलांनी त्यांच्याकडून तुळशीच्या माळा घातल्या. एक दोन वर्षांनी इतरांच्या माळा गायब झाल्या, पण गुरुजींची माळ कायमची टिकली. लहानपणापासूनच त्यांचा भक्तिमार्गाकडे ओढा होता. त्यांचे गीतेचे अध्याय विद्यार्थी अवस्थेतच मुखोद्गत होते.
या दशेतच ते माळ घेऊन जप करायचे. वेंगुर्ल्यात एकोणीसशे पंचवीस सव्वीसच्या दरम्यान गीता जयंती उत्सव झाला. त्यात गुरुजींनी गीता पाठात भाग घेऊन एक नंबर पटकावला होता. भजनात त्यांना बळे जरी उभे केले तरी अभंग म्हणावयास ते फारच लाजायचे. गुरुजींच्या वडिलांना सर्व लोक दाजी या नावाने संबोधायचे. एकोणीसशे सव्वीस सालची गोष्ट. गुरुजींचे वडील आजारी वगैरे नव्हते. रात्री दहा वाजता जेवण करून आराम खुर्चीवर बसले होते. साडेदहाच्या दरम्यान छातीत कळ आली म्हणून आईने बाम वगैरे चोळला. डॉक्टरही आले, पण काही उपयोग झाला नाही. रात्री साडे अकरा वाजता वडिलांची प्राणज्योत अचानक विझली. घरातील कर्ता पुरुष गेला आणि घरातील सर्व जबाबदारी अचानक गुरुजींवर येऊन पडली. एकोणीसशे सत्तावीस अठ्ठावीसमध्ये मुंबईत येऊन गुरुजी पहिल्यांदा मॅट्रिकच्या परीक्षेस बसले, पण घरातील दुःखाचा परिणाम त्यांच्यावर झाला. एवढे हुशार विद्यार्थी असूनही दुर्दैवाने ते नापास झाले. त्यानंतर दुसऱ्या वर्षी परत परीक्षेला बसले, पण त्यातही नापास झाले. मग ते परीक्षेचा नाद सोडून देऊन नोकरीकडे वळले, पण त्यातही त्यांना यश आले नाही. याही काळात त्यांनी माळ व गीता सोडली नाही. शेवटी कोणालाही कोणत्याच तऱ्हेचा सुगावा न लागू देता एकोणीसशे तीस साली खिशात असलेली दोन तीन नाणी टेबलावर ठेवून फक्त अंगावरची वस्त्रे आणि नेहमी जवळ असलेली गीता व माळ घेऊन भायखळा रेल्वे स्टेशनवर आले. बिना तिकिटाचे गाडीत बसले. मनात काहीतरी विचार आला. पुन्हा कल्याण स्टेशनवर उतरून स्टेशनच्या बाहेर पडले व मिळेल त्या वाटेने पुढे चालू लागले. बरीच रात्र झालेली. एका जंगलातून ते चालत होते. जंगलामध्ये एकाएकी एक पेटती चुडा घेतलेला एक मनुष्य सो समोर आला व त्याने विचारले, एवढ्या अपरात्री कुठे चाललास? शहरात जायचे आहे असे त्यांनी सांगितले. तो मनुष्य म्हटला, इकडे तर जंगल आहे, मी तुम्हाला एक देऊळ दाखवतो, तेथे राहा व उजाडल्यावर शहरात जा. त्याने देवळापर्यंत सोबत केली व तो एकाएकी नाहीसा झाला. त्या देवळात रात्र काढून सकाळी उजाडल्यानंतर परत ते कल्याण स्टेशनवर येऊन पुण्याच्या गाडीत चढले व पुण्यात उतरून आळंदीचा मार्ग विचारित चालत आळंदीला येऊन पोहोचले. आळंदीत कोणाची ओळख नाही, त्यात त्यांचा स्वभाव भिडस्त. शेवटी आळंदीत पुढे काही जमेना. तेव्हा आळंदीहून बाहेर पडताना पुण्याच्या रस्त्याच्या बाजूलाच माऊलींच्या ज्या पहिल्या पादुका लागतात तेथील एका मोठ्या घरात ते राहू लागले. अन्न पाण्याविना पंधरा दिवस त्यांनी तेथे काढले. शेवटी प्राण जाण्याची वेळ आली. आता येथे पडून मरण्यापेक्षा इंद्रायणीत आपला देह विसर्जित करू असे ठरवून ते पहाटे जीव देण्यासाठी इंद्रायणीवर आले.
ऐसी कर्मसाम्य दशा होय जेत वीरेशा तेत श्रीगुरु अपैसा भेटेची गा. त्यावेळी वैकुंठवासी गुरुवर्य मारुतीबुवा गुरव पहाटे इंद्रायणीवर स्नानाला येत असत व त्यांनी गुरुजींना पाहिले, विचारपूस केली आणि त्यांना माऊलींच्या मंदिरात अजान वृक्षाखाली ज्ञानेश्वरीची पारायणे करायला सांगितले. वैकुंठवासी मारुतीबुवांच्या आज्ञेने ज्ञानेश्वरी पारायणे झाल्यानंतर बुवांनी त्यांना संस्थेत दाखल करून घेतले. बुवा त्यांच्यावर पुत्रवत प्रेम करत होते. गुरुजींनी शिष्याच्या नात्याने राहून बुवांच्या सानिध्यात दीड वर्षात ज्ञानेश्वरी व विचारसागर या ग्रंथांचा अभ्यास केला. पुढे एकोणीसशे चौतीस साली बुवांनी त्यांना पंढरपूर येथे वैकुंठवासी बंकट स्वामींकडे ज्ञानेश्वरीच्या अध्ययनासाठी पाठविले. ज्ञानेश्वरीचे अध्ययन होताच पुण्यात वैकुंठवासी गुरुवर्य जोग महाराज वाड्यात एकोणीसशे पस्तीस छत्तीस साली गुरुवर्य मामासाहेब दांडेकर यांच्याकडे अमृत अनुभव व गीता भाष्य या ग्रंथांचे अध्ययन केले. त्याचप्रमाणे चातुर्मास्यामध्ये राहून वैकुंठवासी एकनाथ महाराज देगलूरकर, धुंडा महाराज देगलूरकर, वैकुंठवासी धारूरकर शास्त्री आदी मंडळींकडे ब्रह्मसूत्र, उपनिषदादी वेदांत ग्रंथांचा चांगला अभ्यास त्यांनी केला. तसेच वैकुंठवासी गोपाळशास्त्री गोरे यांच्याकडे सर्वदर्शन संग्रह या ग्रंथाचे श्रवणही केले. वैकुंठवासी गुरुजींनी अभ्यासाकरिता फार कष्ट सहन केले. त्यांची अध्ययन निष्ठा किती तीव्र होती याचे एक उदाहरण म्हणजे साधारण एकोणीसशे सदोतीसचा काळ असावा. गुरुजींची तळमळ होती की धुंडा महाराजांकडून वृत्ती प्रभाकर आणि सिद्धांत बिंदू हे ग्रंथ ऐकावेत, पण चातुर्मासातील नेहमीच्या पाठ, प्रवचने, कीर्तने या कार्यक्रमांच्या गर्दीत त्यासाठी वेळ मिळत नसायचा. चातुर्मास संपला की सतत प्रवास, कार्यक्रम असायचे. यातून मार्ग काय काढावा? तेव्हा चातुर्मास संपल्यावर धुंडा महाराज लोकांच्या आग्रहामुळे लातूर ते देगलूर पर्यंत गावोगावी मुक्काम करीत बैलगाडीने प्रवास करीत जायचे. हा प्रवास जवळजवळ महिनाभर चालायचा. प्रत्येक गावात एखादा मुक्काम, रात्री भजन, प्रवचन, कीर्तन असा कार्यक्रम. दुसऱ्या दिवशी पुढच्या ठरलेल्या गावी मुक्काम. प्रवास सगळा बैलगाडीने व कच्च्या रस्त्याने चालवायचा. रोज प्रवास असला तरी आजच्या मानाने त्यात धावपळ कमी असे. तेव्हा धुंडा महाराजांनी या प्रवासात पाठ घेण्याचे ठरविले. त्याप्रमाणे गुरुजी प्रवासात बरोबर आले आणि वेदांताचे पाठ सुरू झाले. कधी सकाळी लवकर उठून, कधी बैलगाडीमध्ये अशा प्रवासात धुंडा महाराज सांगायला आणि गुरुजी ऐकायला कंटाळत नसत. धुंडा महाराज गुरुजींना महात्मा असे म्हणत असत.
या प्रवासात बैलगाडी एकदा पलटली, गुरुजी व धुंडा महाराजांना लागले, पण या शरीर संवेदनाकडे पाहण्यास दोघांनाही वेळ नव्हता. तेवी सदभ्यासे निरंतर, चित्तासी परमपुरुषाची मोहर, लावी मग शरीर असो अथवा जावो. अवीट भक्ती सुखाचा आनंद लुटणे एकसारखे चालू होते. शेवटी धुंडा महाराजांचा निरोप घेऊन गुरुजी आळंदीला आले. अशा प्रकारच्या सखोल अभ्यासांती त्यांना वेदांताची चांगली दृष्टी प्राप्त झाली होती. म्हणून त्यांना वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून घेतले गेले. त्यांची ग्रंथ शिकवण्याची पद्धत काही विशेष होती. त्यांचा स्वभाव शांत, निगर्वी व मन मिळावू होता. आपणास अवगत असलेली विद्या दुसऱ्यांना शिकवण्याची त्यांना अलौकिक हातवटी होती. ते हाडाचे शिक्षक होते, म्हणून सर्वजण त्यांना गुरुजी या प्रेमळ नावाने संबोधित असत. गरीब विद्यार्थ्यांवर त्यांना दया होती. कोणी आणून दिलेली फळे, मिठाई विद्यार्थ्यांना वाटून देत असत. कोणाही विद्यार्थ्याचे शंका समाधान करण्यास कोणत्याही वेळी ते आवडीने तत्पर असत. त्यामुळे वैकुंठवासी मारुतीबुवांचे त्यांच्यावर फार प्रेम होते. वैकुंठवासी मारुतीबुवांना गुरुजींच्या उत्साहपूर्वक कर्तृत्वाविषयी इतका आत्मविश्वास झाला होता की ते नेहमी म्हणायचे, माझा शांताराम माझ्या पश्चात योग्य प्रकारे संस्था चालवील, आता मी निर्धास्त झालो. अशी गुरुजींची कार्यकुशलता होती. गुरुजींची ही गुरुनिष्ठा कमालीची होती. वैकुंठवासी गुरुवर्य मारुतीबुवा गेल्यानंतर त्यांना अतोनात दुःख झाले. संस्थेमध्ये बुवा ज्या खोलीमध्ये राहत होते त्याच खोलीमध्ये गुरुजी शेवटपर्यंत राहिले. बोवा वैकुंठवासी झाल्यानंतर संस्थेमध्ये बोवांच्या पुण्यतिथीचे कीर्तन गुरुजीच करत असत. मारुती बुवांचे वर्णन करताना त्यांचे अंतःकरण भरून येत असे. आपले बोवा गेले अशी आठवण नथुसिंग बुवांजवळ करत तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू यायचे. ही त्यांची गुरुनिष्ठा. बोवांच्या नंतर एकोणीसशे पंचेचाळीस ते सत्तेचाळीस पर्यंत ते संस्थेचे चिटणीस होते आणि शेवटपर्यंत कार्यकारी सभासद होते. गुरुजी कार्तिकी वारी ते आषाढी वारी पर्यंत आळंदीमध्ये शिकवत असत. त्यानंतर पंढरी येथे चातुर्मासात नामदेव मंदिरात राहत असत. पहाटे उठून रोज चंद्रभागेचे स्नान, त्यानंतर देवदर्शन, नगर प्रदक्षिणा या गोष्टी आळंदीत असो किंवा पंढरीत असो कधीही चुकत नसत. अध्ययन आणि अध्यापन हेच गुरुजींचे जीवन होते.
आयुष्याच्या शेवटपर्यंत पंढरीवासी पंडित प्राण धारूरकर शास्त्री यांच्याकडे अद्वैत सिद्धी, भामती निबंध, अद्वैत मकरंद आदी ग्रंथांचे श्रवण करून चातुर्मासात राहिलेल्या विद्यार्थ्यांना वरील ग्रंथांचा व वेदांतशास्त्राचे ग्रंथ वृत्तिप्रभाकर इत्यादी ग्रंथांचा पाठ देत असत. अत्यंत कळकळीने शिकवत असत. त्या काळी तीनच व्यक्ती वृत्तिप्रभाकर सांगत, रंगनाथ गुरुजी परभणीकर, तात्या महाराज मोडक व शांताराम गुरुजी. पंढरपूरला नामदेव मंदिरात पाठ सांगत असत. पाठ सांगून त्यांचे डोके गरम व्हायचे तरी ते त्याची पर्वा न करता वर मान करून मानेला चोळून डोक्यावर हात फिरवून परत पाठ सांगायचे. पण माझे डोके उठले आहे, पाठ बंद करा असे म्हणत नसत. त्यांना सांगण्याची फार इच्छा असे. जरी जास्त विद्यार्थी नसले, एखादा जरी असला तरी त्या एका एकट्याला ते पाठ सांगत असत. एकट्या एकट्या विद्यार्थ्याला कितीतरी तास ते कीर्तन प्रवचनाचे टाचनही करून देत असत. अभंग सोडवण्याची त्यांची रीती सुलभ आणि उत्कृष्ट असे. वेदांताच्या सरणीप्रमाणेच ते कीर्तन प्रवचन करत असत. त्यांच्या कीर्तना प्रवचनात चुकूनही चिदविलासवाद येत नव्हता. उलट शंकराचार्यांचा ते नामनिर्देश करून त्यांचे तत्वज्ञान सांगत असत. संस्थेच्या कार्याबरोबरच त्यांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार मुंबई, ठाणे, पुणे, दौंड, जुन्नर, जत, खानदेश, वऱ्हाड इत्यादी ठिकाणी कीर्तन प्रवचनाद्वारे केला. फलटणसारख्या अनेक भागांमध्ये जाऊन ज्ञानेश्वरी सांगितली. वैकुंठवासी भाऊसाहेब आणि गुरुजी दोघांची दाट मैत्री होती. दोघे पंचदशी आदी ग्रंथांचे सोबत चिंतन करत असत. दोघेही सुशिक्षित असल्याने त्यांच्या वागण्यात बोलण्यात नीटनेटकेपणा होता. दोघांना इंग्रजी येत होती, किंबहुना ते एकमेकाशी इंग्रजी भाषेतून संवाद करीत असत. त्यांचा आचार विचार उच्चार सर्व पवित्र होते. त्यांना एकांत फार आवडत असे. ते शुद्ध एकादशीला देहूला पायी जात असत व पुन्हा पायी येत असत. देहूच्या वारीला गेले की ते भंडारा व भामचंद्रावर जात असत. शेवटी रक्तदाबामुळे त्यांना त्रास होऊ लागला. तेव्हा ते म्हणायचे की मी संस्थेचे अन्न फुकट खातो, खरे म्हणजे मी राजीनामा देणेच उचित आहे, पण माझे आयुष्य थोडे राहिले आहे, असे तळमळीने बोलत असत. जेवणाशिवाय त्यांनी संस्थेची दूध कॉफी देखील घेतली नाही. कोणी पाहुणा आला तर त्याच्या जेवणाची ते स्वतः व्यवस्था करीत असत. इतक्या निस्पृह वृत्तीने ते वागले. पैसा मिळवण्याची त्यांच्या धमक असताना त्याकडे त्यांनी पाठ फिरविली. स्वतःची अशी कसलीच इस्टेट करून ठेवली नाही. ते आजारी असताना खर्चाची टंचाई भासू लागली. त्यावेळी जवळ असणाऱ्या विठ्ठल बुवांना म्हणत की जोपर्यंत आपले तोंड चालू असते तोपर्यंत लोक विचारत असतात, पण नंतर कोणीच विचारित नाही, असे औदासिन्याने बोलत असत.
अशा वेळी देवाने श्री गणपतराव सारंग या व्यक्तीला प्रेरणा दिली असावी. या व्यक्तीने ती अडचण दूर केली. ते कीर्तन प्रवचनाकरिता गावोगावी फारसे फिरले नाहीत, पण जेथे जेथे त्यांनी कार्यक्रम केले त्याच्या मोबदल्यात कोणाकडूनही पैशाची याचना केली नाही. त्यामुळे शिलकीचा प्रश्नच उरला नाही. जी काही थोडीशी होती ती संस्थेतच जमा केली. आजारी झाल्यानंतर ते फक्त प्रवचन करीत असत, बसून कीर्तन करायचे नाही यांनी ठ त्यांनी ठरवले होते. मामांनी त्यांना बसून कीर्तन करण्याची आज्ञा दिली तरीसुद्धा त्यांनी ते मान्य केले नाही. केवढी ही निष्ठा! निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुको नये. शेवटच्या आजारात भिवराबाई जाधव यांनी जीवापाड कष्ट घेऊन त्यांचे पथ्यपाणी काटेकोरपणे सांभाळण्यास साह्य केले. शेवटी शेवटी गुरुजींची तुकोबाराय यांच्या विराण्यांवर लिखाण चालू होते. सात आठ अभंगही लिहिले होते, पण आजारामुळे ते काम अपुरेच राहिले. वेंगुर्ल्याचे लोक सांगायचे, तुम्ही वेंगुर्ल्याला या. गुरुवर्य मामांकडे शब्द टाकीत असत, पण ते घरी गेले नाहीत. आपला देह पंढरपुरात पडावा अशी त्यांची इच्छा होती. पंढरपूरची वारी कधी चुकू दिली नाही. काही दिवसांनी रोगाचे बळ वाढत गेले. शरीरातील शक्ती कमजोर झाली. त्यामुळे त्यांची पंढरीची आषाढीची वारी एकदाच चुकली. त्यामुळे पुढील वर्षी असे होऊ नये म्हणून अगोदरच आठ दिवस ते पंढरीला आले. ही वारी झाल्यावर गुरुजींची तब्येत बिघडली. तरी पण श्री नामदेव मंदिरात नामदेव महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या वेळी आषाढ वद्य द्वादशीला अनन्याश्चिंतयंतो माम या श्लोकावर अवघे वीस मिनिट त्यांनी प्रवचन केले. आषाढ वद्य त्रयोदशीला समाधी सोहळ्याचा मुख्य दिवस. त्या दिवशी जास्त त्रास होऊ लागला. तथापि महाराजांचा थोडा महाप्रसाद गुरुजींनी आवर्जून मागून घेतला. दुसऱ्या दिवशी समाधी सोहळ्याच्या काल्याचा दिवस, तोही कालाप्रसाद गुरुजींनी सेवन केला. सायंकाळी सातच्या पुढे त्यांची तब्येत अतिशय बिघडली. त्यावेळी काही मंडळी डॉक्टरच्या सल्ल्यावरून म्हणू लागले, यांना पंढरपूरवरून पुण्याला हलवा. पुण्यास नेण्याचे ठरले. त्यावेळी सेवेकरिता जवळ असणाऱ्या विठ्ठल बुवांना गुरुजी म्हणाले, विठ्ठल, काही झाले तरी मला इथून कोठे नेण्याचे करू नका, कारण माझी मनापासून इच्छा आहे की माझा देह आळंदी किंवा पंढरपूरला पडावा. तेव्हा जर आता मला नेण्याचे ठरविले तर मध्ये रस्त्यातच कुठेतरी देहावसान होईल, म्हणून मला अजिबात कुठेही नेऊ नका.
मामा जरी आले तरी त्यांना सांगा. त्याप्रमाणे त्यांना पुण्यास नेण्याचे रद्द केले. ज्यावेळी रात्रीचे साडेनऊ वाजले होते, विठ्ठलबुवांनी नामस्मरणाचा जप सुरू केला. बरेच मंडळी बाहेर शांतपणे चिंतन करत बसले होते. अशा वेळी रात्री अकरा वाजता विठ्ठल म्हणून मोठ्याने हाक मारली. तसेच ते हाकेसरशी पंढरीच्या विठ्ठलाने गुरुजींना आपल्या स्वरूपात विलीन करून घेतले. गुरुजींच्या अंत्ययात्रेला स्वतः मामा आले होते. त्यावेळी मामांनी गुरुजींविषयी काढलेले उद्गार, लक्ष्मण बुवा मारुती बुवा जायचेच होते, पण शांताराम बुवा माझ्या मागून आले व सर्व विद्यार्थी वर्गाकडून गुरुजी ही सार्थ पदवी घेऊन माझ्या पुढे गेले. मलाही त्यांचा हेवा वाटावा. नाहीतर गुरु शिष्य असतात. मरका गुरु रडका चेला, दोहींचा बोध वाया गेला. मरण येणारच, पण उत्तमची उरे कीर्ती मागे, हे खरे माप. सद्गुरु जोग महाराज की जय.